बघा, एका आयात आकृती बागेची लांबी 26 मीटर व रुंदी 22 मीटर आहे. बागेच्या मध्यातून उभा व आडवा 2 मीटर रुंदीचा रस्ता आहे, तर त्या रस्त्याचे एकूण क्षेत्रफळ किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? ही लेकरांनो उदाहरणार्थ बाग, ही बाग आहे आयात आकृती, लक्ष द्या, ही बाग आहे आयात आकृती आणि या आयात आकृती बागेची लांबी 26 मीटर, आयाताच्या सम्मुख भुजा सारख्या असतात म्हणून ही सुद्धा बाजू 26 मीटर, आयाताची रुंदी 22 मीटर, ही लेकरांनो रुंदी 22 मीटर. ही बाग म्हणजे एक प्रकारचा आयातच आहे. ही सुद्धा बाजू अर्थात रुंदी 22 मीटर. आता गणित म्हणते की या बागेच्या मध्यातून उभा व आडवा 2 मीटर रुंदीचा रस्ता आहे. मध्यातून म्हणजे ही जी लांबी आहे, लांबीचा हा मध्य, मध्यातून गेलेला हा 2 मीटर रुंदीचा काय हो रस्ता, याला नाव द्या रस्ता, हा सुद्धा रस्ता आणि या रस्त्याची रुंदी 2 मीटर, लक्ष द्या. तर या रस्त्याचं क्षेत्रफळ किती असा प्रश्न. क्षेत्रफळ काढायचं कसं लेकरांनो? या रस्त्याची रुंदी 2 मीटर आहे. बघा, प्रथमतः या रस्त्याचं क्षेत्रफळ काढू. रस्त्याची रुंदी 2 मीटर, हा रस्ता सुद्धा आयात आकृती आहे. आयाताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र लांबी गुणिला रुंदी. प्रथमतः या रस्त्याचं क्षेत्रफळ म्हणजे लांबीला समांतर असलेल्या रस्त्याचं क्षेत्रफळ काढू.
आडव्या रस्त्याचे क्षेत्रफळ. आता काढत असताना सूत्र लांबी गुणिला रुंदी. हा रस्ता आडवा, याचा आपण क्षेत्रफळ काढत आहोत. काढण्यासाठी सूत्र लांबी गुणिला रुंदी. रस्त्याची रुंदी 2 मीटर आहे हे तुम्हाला माहित आहे. मग लांबी कोणती? तर हा रस्ता या लांबीला समांतर आहे, म्हणून या रस्त्याची लांबी ही 26 मीटर. ह्या काही लक्षात ठेवण्याजोग्या गोष्टी. आता 26 गुणिला 2 म्हणजे काय? 52 मीटर. हे या आडव्या रस्त्याचं क्षेत्रफळ. आता उभ्या रस्त्याचं क्षेत्रफळ. हा उभा रस्ता सुद्धा आयात आकृती म्हणून सूत्र लांबी गुणिला रुंदी. हा उभा रस्ता, याची रुंदी 2 मीटर आहे हे माहित आहे. मात्र लांबी किती हा प्रश्न. तेव्हा हा रस्ता या रुंदीला समांतर, म्हणून या बागेची रुंदी म्हणजे या उभ्या रस्त्याची लांबी. ह्या काही गोष्टी म्हणजे इथं गुणीला 22. आता हा गुणाकार 22 दोन्ही 44, याला चौमी म्हणा लागेल. लक्ष द्या, चौमी हे काय? चौमी म्हणजे चौरस मीटर. आपल्याला रस्त्याचं क्षेत्रफळ विचारलं, रस्त्याचं आता क्षेत्रफळ एकूण लक्ष द्या. पहिला रस्ता त्याचं क्षेत्रफळ 52 चौरस मीटर. हा दुसरा रस्ता याचं क्षेत्रफळ 44 चौरस मीटर. ही बेरीज 96 चौरस मीटर. मात्र इथं लक्षात ठेवण्याजोगी गोष्ट अशी की इथं एक चौरस तयार झालेला तुम्हाला दिसत असेल आणि या चौरसाचं क्षेत्रफळ आडव्या रस्त्याचं क्षेत्रफळ काढताना, या चौरसाचं क्षेत्रफळ उभ्या रस्त्याचं क्षेत्रफळ काढताना एकंदरीत दोनदा या चौरसाचं क्षेत्रफळ काढल्या गेलं, ज्या चौरसाची बाजू 2 मीटर आहे. म्हणून एकदाच किंवा एक वेळ त्या मधल्या चौरसाचं क्षेत्रफळ वजा करा. हा चौरस इथं तयार झाला ज्याची बाजू 2 मीटर, रस्त्याची रुंदी 2 मीटर, ती ह्या चौरसाची बाजू. या चौरसाचं क्षेत्रफळ दोनदा आपण रस्त्याचं क्षेत्रफळ काढताना काढल्या गेलं. एकदाच क्षेत्रफळ या रस्त्याच्या क्षेत्रफळातून वजा करा. कशाचं? या चौरसाचं. आता चौरसाचं क्षेत्रफळ काढत असतानाच सूत्र लेकरांनो, बाजूचा वर्ग. या मधल्या चौरसाची बाजू 2, अर्थात 2चा वर्ग 4 चौमी. हे 4 चौमी 4 चौमी दोन्ही रस्त्याचं क्षेत्रफळ काढताना आपण इथं ऍड केलं. चौरस एकच आहे म्हणून एकदाच क्षेत्रफळ अर्थात 4 चौमी वजा या 96 चौमी मधून 4 चौमी वजा 92 चौरस मीटर. हे काय तर शुद्ध एकूण रस्त्याचं क्षेत्रफळ. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. आयताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.